नमस्कार, आज आपण पाहूया मिक्स डाळीच्या वड्यांपासून सार बनवायचे आपल्याला. 2 चम्मच मूग डाळ, 2 चम्मच तूर डाळ आणि 1 चम्मच चणा डाळ घेतलेली आहे. हे 2 तास भिजत ठेवलेले आहे. वाटपासाठी इथे 3 कांदे घेतले आहेत, अद्रक लसूण घेतलेला आहे, 2 टोमॅटो वाटून घेतलेले आहेत. आता आपल्याला इथे डाळ वाटून घ्यायची आहे. डाळीच पण चांगल्या भिजलेल्या आहेत बघा. अद्रक लसूण घ्यायचे, जिरं घ्यायचे, 1 मिरची घेतलेली आहे वाटप करण्यासाठी. डाळीचं वाटप करून घेतलेलं आहे. हिंग टाकायचं आहे, हळद टाकायचे, थोडंसं लाल तिखट टाकलं आहे, मीठ टाकलं आहे आणि थोडंसं तेल टाकायचं आहे. आणि आता आपल्याला ह्यांच्या वड्या बनवून घ्यायच्या आहेत. ताटाला मी ते तेल लावून घेतलेलं आहे. आता छोट्या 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 असं वड्या करून घ्यायच्यात आणि आपल्याला वाफून घ्यायचे आहे. एकीकडे मी कढईत गरम पाणी पाणी छान गरम झालेलं आहे. आपल्याला 15 ते 20 मिनटं वडी वाफून घ्यायची आहे आणि ह्याचा आता सार बनवायचा आहे. भाजीसाठी घरात काही नसेल तर डाळी तर असतात, तर त्यांची अशी वडी करून आपण त्याचा सार करू शकतो. खूप खायला खूप छान लागतं. तुम्ही एकदा असं करून पहा, तुम्हालाही आवडेल. डाळी लवकर भिजल्या जातात. फोडणीसाठी मी कढईत कढीपत्ता टाकलेला आहे, कांदा टाकलेला आहे जो वाटप केलेला आहे, टोमॅटो टाकायचा आहे, चांगलं परतून घ्यायचं आपल्याला. मीठ टाकायचं आहे, हळद टाकायची आहे, लाल तिखट मसाला टाकलेला आहे घरगुती, थोडीशी ते धण्या पावडर टाकलेली आहे. मसाले चांगले भाजून घ्यायचे आहेत. इथे मसाले चांगले भाजून घ्यायचे आणि गरम पाणी टाकलेलं आहे. गरम पाणी टाकल्यामुळे काय होते, उकळी लवकर येते साराला. हे बघा, छान अशी उकळी आलेली आहे. आता मी ह्याच्यात वडी सोडत आहे, जे आपण वाफून घेतलेल्या वड्यात मिक्स डाळीच्या. छान असा सार होतो, सार छान शिजलेला आहे. इथे मी गॅस